आज खेडले परमानंद येथे ग्रामस्थ व पोलीस प्रशासनाच्या बैठकीनंतर दारूबंदीचा प्रश्न मार्गी लागला. गेल्या दहा दिवसापासून चर्चेत असलेला विषय म्हणजे खेडले परमानंद येथील दारूबंदी. पाच दिवसांपूर्वी महिलांनी सोनई पोलीस ठाण्यावर दारूबंदीसाठी मोर्चा नेला होता. त्यानंतर पोलीस प्रशासनाने खेडले परमानंद येथील अवैध व्यवसायांवर धडक कारवाया केल्या. आज दिनांक पाच एप्रिल रोजी गावातील दारूबंदीचा विषय मार्गी लावण्यासाठी सोनई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांनी स्वतः उपस्थित राहून अवैध दारू विक्री करणाऱ्यांना तंबी दिली. त्याचप्रमाणे महिलांशी व ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी दारू दारूबरोबर मावा व गुटखा विक्री करणाऱ्या दुकानदारांचाही पोलीस निरीक्षकांनी समाचार घेतला. यावेळी बोलताना माळी म्हणाले की भविष्यात दारू मावा विक्री करणारा इसम जर आढळला तर त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल. दिवसेंदिवस घरगुती हिंसा वाढत चाललेल्या आहेत व त्यामुळे महिलांचे जगणे अगदी मुश्किल झाले आहे. गावातील अनेक प्रपंच देखील उद्ध्वस्त झालेले आहेत. संबंधित गोष्टीचा विचार करून ग्रामस्थांनी जो दारूबंदीचा निर्णय घेतलेला आहे त्याला माझा पूर्ण पाठिंबा आहे व भविष्यात देखील राहील, अशा शब्दात माळी यांनी गावाला अस्वस्थ केले. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक सूर्यभान आघाव, महमदभाई इनामदार, नानासाहेब केदारी, राजाबापू शिंदे, दगुबाबा हवालदार, दत्तात्रय बर्डे, तंटामुक्ती अध्यक्ष गुलाब नबी शेख, उपाध्यक्ष संदीप तुवर, श्यामसुंदर केदारी, रोहिदास बर्डे, नानासाहेब शिंदे, भाऊसाहेब शिंदे, रवी बर्डे, कुंडलिक बर्डे, वाल्मिक बर्डे, ऋषिकेश भुजबळ, सागर भुजबळ, राधू माळी, विठ्ठल बर्डे, प्रकाश केदारी आदी युवकांनी पाठिंबा दिला. यावेळी दारूबंदी महिला अध्यक्ष मारिया केदारी, उपाध्यक्ष पूनम बर्डे, ताराबाई शिंदे, कमल शिंदे, गयाबाई शिंदे, सुशीला बर्डे, शकुंतला बर्डे, सविता दुशिंग, पुष्पा शिंदे, वैशाली भुजबळ, विमल शिंदे, अर्चना शिंदे, कविता शिंदे, मीना बर्डे, अर्चना शिंदे, अनिता बर्डे, सायली दुशिंग, शीतल दुशिंग, मंदा केदारी, अनिता केदारी आदींसह अनेक महिला उपस्थित होत्या.
विक्री बंद झालेली आहे हे मी स्वतः आता घोषित करून टाकतो इथं, ठीक आहे.
आहे ना, बरोबर आहे.
तुम्ही तर आता गावानेच पुढाकार घेतलेला आहे या ठिकाणी, त्याच्यामुळे आता गावातले काही युवक जे असतील, जे कोणी जर चोरून लपून जर दारू विक्री करण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला पोलीस स्टेशनला तात्काळ कळवा. त्यापूर्वी तर मी सांगेल की तुम्हीच त्याचा बंदोबस्त करा तुमच्या पद्धतीने इथं गावामध्ये. बंदोबस्त म्हणजे त्याला चांगल्या भाषेमध्ये समज द्या, ठीक आहे. आणि जर नसेल ऐकत तर आमच्याकडे या, आम्ही मग आहेच त्यासाठी बसलेलोच आहे. तर आता दारू विक्री करणाऱ्याला मी एवढंच सांगणार आहे की तुम्ही आता तो विचार सुद्धा मनात आणू नका. खेडले परमानंद गावामध्ये कायमची दारू बंद झालेली आहे असं मी या ठिकाणी जाहीर करून टाकतो.
दोन्ही अध्यक्ष, उपाध्यक्ष, महिलांकडे लक्ष द्या. गाव चांगल्या स्थितीवर नाही सध्या. आणि मी महिलांना विनंती करतो, जसे आता तुम्ही सक्रिय झाले, हा सक्रियपणा तुम्ही अजिबात सोडू नका.
त्यांनी फक्त दारू बंद करावी एवढीच विनंती आहे आमची. आणि गावकऱ्यांनी एवढ्यांनी साथ दिली तर कस काय दारू बंद नाही होणार? दारू बंद करायला एवढ्या बाया लागतच नाही, दहा बाया दारू बंद करते, पण माणसांनी साथ दिली पाहिजे चांगले. यांनी जर साथ दिली तर दारू बंद होणारच,
आम्ही आहे तुमच्या पाठीमाग, काय काळजी करतो?
एवढंच सांगायचं आहे.